नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे आंदोलनाची, पाहूया सविस्तर. भाजपाचे आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यांच्या वक्तव्याचे राज्यभर पडसाद उमटत आहेत. नांदेडच्या नायगाव येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने बबनराव लोणीकर यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आलाय. लोणीकर यांच्या पुतळ्याला जोडे मारून त्यांच्या पुतळ्याचे दहन करण्यात आले. नायगाव शहरातील हेडगेवार चौकात हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज डॉक्टर हेडगेवार चौक या ठिकाणी किमान 4 ते 5 तालुक्याच्या वतीने बबनराव लोणीकर यांनी चुकीचं वक्तव्य केल्यामुळे, शेतकऱ्याबद्दल अपमानास्पद बोलल्यामुळे आणि शेतकऱ्याच्या अंगाला लागलेला कपडा आणि पायाला बूट आणि चप्पल यासह लाडक्या बहिणीचे पैसे, बापाचं पेन्शन आणि माईची पगार या अशा चुकीच्या वक्तव्यामुळे डॉक्टर हेडगेवार चौक या ठिकाणी आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे. निषेध एकंदरीत रुमण्याला बांधून त्यांना आम्ही मारलं, त्यांच्यावरती त्यांना आम्ही जाळपोळ केली आणि त्यांना आम्ही जोड्यानं मारलं. आमच्या शेतकरी बापाच्या जोड्यानं आम्ही संबंधित बबनरावजी लोणीकर यांना मारहाण केली. यानंतर जर वक्तव्य केलं तर महाराष्ट्र पूर्ण पेटून उठेल, असं आम्ही शेतकऱ्याच्या वतीने आणि शेतकरी पुत्र आणि प्रहार पक्ष आणि प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.